नमस्कार, To The Point या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत केदार साठे, उत्तर रत्नागिरीचे ते भाजपाचे जिल्हाध्यक्ष आहेत. लोकसभा मतदारसंघाची म्हणजे हा रायगड जो मतदारसंघ आहे त्याची काय स्थिती आहे, भाजपाची कशी तयारी इथे सुरू आहे आणि एकंदरीत काय घडामोडी या मतदारसंघामध्ये घडत आहेत याविषयी आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. केदारजी, तुमचं स्वागत आहे my kokanमध्ये.
नमस्कार.
पहिला प्रश्न, सध्या लोकसभेची जोरात तयारी सुरू आहे. सगळेच पक्ष आपापल्या पद्धतीने आपापल्या परीने वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत, कार्यक्रम घेत आहेत, विकास कामांची उद्घाटनं करतायत. अ, काय स्थिती आहे सध्या आणि काय हालचाली आहेत?
सर्वप्रथम आपल्यामार्फत मी या सर्व मतदारसंघातल्या लोकांना मकर संक्रमणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. लोकसभा निवडणुकी तयारी खूप चांगल्या पद्धतीने आता सुरू आहे. महायुतीतले सर्वच पक्ष हे लोकसभा निवडणुकीचा शेवटच्या टप्प्यामध्ये तयारीला सुरुवात प्रत्येकाने केलेली आहे. याच्यामध्ये बूथ स्तरापर्यंत मायक्रो मॅनेजमेंटची आत्ताची तयारीची आत्ताची वेळ आहे आणि याच्यामध्ये महायुतीचे सर्व घटक पक्ष खूप ताकदीने ही लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी शर्थीने मैदानात उतरलेत अशी आत्ताची एकूण स्थिती आहे.
जिल्हाध्यक्षपद तुम्हाला मिळालं, त्यानंतर आपण पहिल्यांदाच बोलतोय, तर या तुमच्या जे आतापर्यंत जो कार्यकाळ झालेला आहे त्या काळात मतदारसंघ फिरताना आपल्याला काय जाणवलं आहे?
खरं तर लोकसभा मतदारसंघामध्ये या जिल्ह्यातले गुहागर आणि दापोली हे दोन विधानसभा मतदारसंघ येतात. या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये खूप मोठी निर्णायक आघाडी लोकसभेच्या उमेदवाराला असेल इतपत तयारी आपण आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते मिळून ताकदीने सुरू केलेली आहे. ओघाने ज्याच्या बरोबरीने शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी असेल आत्ता घटक पक्षांपैकी हे सुद्धा पक्ष लोकसभा निवडणूक जिंकायचे या तयारीने पूर्णपणे या भागामध्ये काम करतात. मी एक गोष्ट विश्वासाने सांगतो की हा रत्नागिरी उत्तर जिल्हा जो आहे, म्हणजे ह्या दोन विधानसभा मतदारसंघांचा जो भाग आहे याच्यातून लोकसभेच्या उमेदवाराला खूप चांगली असं एक निर्णायक बहुमत किंवा आघाडी या भागातून मिळेल असं आत्ताचं चित्र आहे.
या ठिकाणी जर आपण बघितलं तर हा रायगड मतदारसंघ आहे आणि यामध्ये सध्या विद्यमान खासदार हे सुनील तटकरे आहेत. तर सुनील तटकरेंसाठी तुम्ही सगळे एकत्रपणे फिल्डिंग लावताय असं म्हणायचं का?
एक गोष्ट आपण परत सगळ्यांनी लक्षात घेऊया की आत्ता महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि विरुद्ध महायुती अशा पद्धतीचं एकूण लढत असणार आहे. आम्ही आत्ता सर्वजण जे काम करतोय किंवा निवडणुकीची तयारी जी करतोय ही महायुतीचा उमेदवार जिंकून जाईल, कारण अजूनही पार्लमेंटरी बोर्डाच्या मिटिंग झालेली नाही आहेत, अजूनही उमेदवाराची निश्चिती झालेली नाही आहे. त्यामुळे या सगळ्या चर्चा गौण आहेत. आत्ता कुठलाही नेता, मग अगदी आता विद्यमान खासदार महोदय असतील, इथले स्थानिक आमदार असतील किंवा गुहागरचे जरी भाजपचा आमदार तिथे किंवा महायुतीचा नाही आहे, पण तरी ते तीनही पक्षाचे कार्यकर्ते हे महायुतीच्या उमेदवार जो कोणी असेल त्याच्यासाठी ताकदीने काम करतील असं आत्ताचं चित्र आहे. त्याच्यामध्ये कोण उमेदवार आहे कोण नाही आहे मी उमेदवार आहे अशा पद्धतीची तयारी प्रत्येक कार्यकर्ता करतोय आणि तो जो निर्धार आहे की मी उमेदवार, माझ्यासाठी मी काम करतोय असं ज्यावेळेला प्रत्येक कार्यकर्ता ठरवतो त्यावेळेला निश्चितपणाने विजयाची खात्री सुरू होते.
मधल्या काळात तुमचेच पक्षाचे माजी आमदार आहेत, ते पूर्वी वेगळ्या पक्षात होते पण आता भाजपमध्ये आहेत, धैर्यशील पाटील म्हणून, ते सांगि सांगत होते की मी इच्छुक आहे मतदारसंघामध्ये. म्हणजे या मतदारसंघामध्ये अजूनही त्याबद्दल लढाई होऊ शकते?
एक गोष्ट आपण लक्षात घेऊया की माननीय धैर्यशील दादा पाटील हे माजी आमदार पेणचे आहेत. एक खूप चांगलं ताकदीचं एक नेतृत्व आहे, बहुजन समाजातून येतात, कुणबी समाजाचं प्रतिनिधित्व ते करतात. इच्छुक असणं हे नैसर्गिक आहे, पण धैर्यशील दादा पाटलांचं प्रत्येक भाषण जर का आपण ऐकलं तर ते सुद्धा महायुतीच्या उमेदवार जो कोण असेल त्याच्याबरोबरच मी कसा असेल आणि त्या उमेदवारासाठी आपण काय तयारी केली पाहिजे. आमच्या अनेक संघटनात्मक बैठका इथल्या पंचायत समिती स्तरावरच्या पण धैर्यशील दादांनी येऊन घेतल्यात. त्या प्रत्येक बैठकीमध्ये त्यांचं नियोजन असंच आहे की जो उमेदवार आहे त्याला आपल्याला निर्णायक बहुमत द्यायचे किंवा आघाडी द्यायचे. त्यामुळे त्यांनी इच्छुक असणं हे म्हणणं हे काही लोकशाहीमध्ये वावगं नाही, कारण उलट हे किती किती चांगलं पोषक वातावरण आहे. महायुती असताना सुद्धा कुठेही संघर्ष न होता असं त्यांनी म्हटलं असेल, ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. पण महायुती म्हणूनच काम चालू आहे हे नक्की आहे.
पण ज्या पद्धतीने अग्रेसिव्हली भाजपा या मतदारसंघामध्ये सध्या दिसते आहे यावरून काहीतरी वेगळे संकेत जात आहेत जनतेमध्ये, कारण ज्या पद्धतीने तुमचे नेते या मतदारसंघामध्ये सध्या येताना दिसत आहेत, जसं दापोली मतदारसंघ दत्तक आमदारांनी घेतलेला आहे, खासदार सुद्धा होते ज्यांनी हा सगळा लोकसभा मतदारसंघ त्यांनी दत्तक घेतलेला होता. म्हणजे हा ही जी अग्रेसिव्हनेस आहे ती कदाचित तुम्ही वेगळे लढू शकतात याची शक्यता आहे, ती तयारी करताय तुम्ही?
खरं तर आपण खूप वरच्या स्तरावरती पत्रकार म्हणून काम करता, आपल्यालाही ह्याचं उत्तर माहीत आहे की महायुतीच्या एकत्रितपणानेच निवडणुका लढल्या जातील असं मुळात केंद्रीय आणि राज्यस्तराच्या नेतृत्वाने स्पष्ट केलंय. वेगळं लढण्याचा कुठलाही विषय चुकूनही ना केंद्रीय नेतृत्वानं असेल, राज्यस्तराच्या नेतृत्वानं असेल किंवा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना कधी म्हटलं आहे अशी स्थिती नाही. निवडणुका या महायुती म्हणूनच होतील आणि निश्चितपणाने पूर्णच्या पूर्ण म्हणजे जे महाविजय दोन हजार चोवीसचा जो संकल्प भारतीय जनता पार्टीने प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये भरवलेला आहे तो मुद्दाच असा आहे. ह्या प्रत्येक बैठकांमधनंही हेच सांगितलंय की तीनही पक्षांनी मिळून आपल्याला पंचेचाळीस प्लसचा नारा आम्ही दिलेला आहे आणि मी तुम्हाला विश्वासानं सांगतो पंचेचाळीस प्लसचा नारा हा अठ्ठेचाळीस जागांपर्यंत जाऊन थांबेल असं महायुती म्हणून चित्र आहे. एक गोष्ट नंबर दोन, संघटनात्मकदृष्ट्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये अनेक वेगवेगळ्या केंद्रीय मंत्र्यांना निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी गेले दोन वर्षापासून प्रवास करायला सांगितले. हा असा काही विषय नाही की या रायगड लोकसभा मतदारसंघातच हा सगळा विषय सुरू आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय केंद्रीय गृहराज्यमंत्री सातत्याने प्रवास करत होते. त्यामुळे हा एक सातत्याने भारतीय जनता पार्टी ही प्रत्येक टप्प्यावरती आपल्या कार्यकर्त्यांना इलेक्शन मोडमध्ये राहण्यासाठी परावृत्त करते किंवा अलर्ट मोडवरती नेते, असा त्याचा अर्थ आहे. याचा अर्थ आपण समजून घेतोय, बरं हा हा इथलाच विषय नाही, अशा राज्यातल्या सर्व मतदारसंघामध्ये केंद्रीय मंत्री असतील, केंद्रीय स्तरावरचे खासदार असतील किंवा केंद्रीय स्तरावरचे पदाधिकारी असतील, हे प्रवास करतात. दापोली विधानसभा मतदारसंघ हा माननीय श्रीकांतजी भारतीय हे जे विधान परिषदचे आमदार आहेत आणि ह्या महाविजय दोन हजार चोवीसचे एकूण थिंक टँकमधले प्रमुख आहेत, यांनी जवळजवळ वर्ष सव्वा वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी ज्या वेळेला ते विधान परिषदेत जिंकून गेले त्याच वेळेला त्यांनी दत्तक घेतलेला मतदारसंघ आहे. आता दत्तक घेतला म्हणजे नेमकं काय केलं, तर स्वाभाविकपणाने ज्या मतदारसंघामध्ये सातत्याने भारतीय जनता पार्टीचा लोकप्रतिनिधी नाही आहे आणि तरीही भारतीय जनता पार्टीचं मताधिक्य सातत्याने वाढतंय किंवा मतांचं गणित वाढतंय, अशा ठिकाणी स्वाभाविकपणाने प्रदेशाचे असे अनेक नेते आहेत की जे खूप चांगल्या पद्धतीने त्या त्या मतदारसंघावरती लक्ष ठेवतात. याचा अर्थ असा आहे त्याचा फायदा लोकसभेलाही होतोय, विधानसभेलाही होणार आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीलाही होणार आहे. त्यामुळे हा एक सातत्याने संघटनात्मक प्रक्रियेचा हा एक भाग आहे. पण निवडणूक ही महायुती म्हणून होईल असं आत्ताची एकूण स्थिती आणि हे हे सर्व सगळ्यांचा निर्णय आहे.
या जिल्ह्यामध्ये म्हणजे या मतदारसंघामध्ये सध्या शिवसेना आणि भाजपची स्थिती काय आहे? तुम्ही एकत्र आहात, वेगळे मेसेज का जात आहेत?
आपल्याला एक गोष्ट निश्चितपणाने सांगतो की मुळात भारतीय जनता पार्टी, शिवसेना हे दोन वेगवेगळे पक्ष आहेत, पण युती म्हणून आणि आता तर महायुती म्हणून म्हणजे राष्ट्रवादी पक्ष आल्यानंतर निश्चितपणाने युती म्हणून आम्ही एकत्रच होतो आणि महायुती म्हणून सुद्धा आम्ही ताकदीने एकत्रच आहोत आणि तोच मेसेज कार्यकर्त्यांपर्यंत जाईल आणि मतदारांपर्यंत जाईल आणि त्याचं परिवर्तन तुम्हाला मतांमध्ये झालेलंही दिसेल. दोन वेगवेगळ्या पक्षामध्ये एखाद्या विषयावरती मतभेद असणं किंवा एखाद्या मुद्द्यावरती असं तर होणार नाही ना. दोन पक्ष वेगवेगळे आहेत, आयडिओलॉजी वेगवेगळी आहे दोघांची, स्वाभाविकपणे काही वेग एखाद्या विषयामध्ये वेगवेगळे मतमतांतर असू शकतात, पण याचा अर्थ असा नाही की होणार की बुवा त्याच्यामध्ये की मतभेद आहेत. ठीक आहे, एखादा इश्यू असू शकतो, बसून सॉर्ट आउट करता येऊ शकतो, त्या पद्धतीने सगळा विषय सुरू आहे.
परवा तुमची समन्वय समितीची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये तुम्ही बाहेर पडलात अचानकपणे, काय झालं बरं त्या बैठकीमध्ये असं?
खरं तर ह्या जिल्ह्यामध्ये दोन समन्वयाच्या बैठकी झाल्या. मुळात केंद्रीय राज्यस्तरावरच्या नेतृत्वाने जो आदेश सर्व जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांनी दिला होता, समन्वयाची बैठक एकच झाली, ती रत्नागिरीमध्ये झाली आणि त्याच्यामध्ये रत्नागिरीचे पालकमंत्री नामदार उदय सामंत साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वच जण आपणही सर्व मंडळी तिथे होतात. बैठक खूप चांगल्या पद्धतीने झाली. इथल्या बैठकीत काही फार मोठा काही विषय झाला, इश्यू झाला असा मुद्दा नाही आहे. एखाद्या विषयामध्ये काही मतमतांतर असू शकतात, मतभेद असू शकतात, पण त्या बैठकीचं कन्क्लुजन हेच झालं की इथे बैठकीला कोण आहे कोण नाही हा विषय महत्त्वाचा नाही.
नाम पण देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांच्यासाठी हात वरती करणारे खासदार ह्या जिल्ह्यातनं दोन जाणार आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेमध्ये तिकडून एक खासदार जाईल जो याच जिल्ह्याचा संपर्क असलेला असणार आहे. रायगड लोकसभा मतदारसंघ आहे, दोन विधानसभा मतदारसंघ आहेत. मी या दोनही खासदारांसाठी आपण प्राणपणाने काम केलं पाहिजे असा ह्या बैठकींचा शेवट झाला. एक तर असं आहे की परत मी आपल्याला एक गोष्ट सांगतो, तीन पक्षांचा एकत्रित असलेला हा संच आहे. या संचामधला एखादा कार्यकर्ता एखादी गोष्ट बोलला, एखादा कार्यकर्ता एखाद्या विषयामध्ये काही वेगळं मत व्यक्त केलं तरीसुद्धा ह्याचा निर्णय काही वेगळा होत नाही. एखाद्या व्यक्तीमध्ये आपलं न पटलेलं मत व्यक्त करणं हा प्रत्येकाला नैसर्गिक अधिकार आहे. पण एक त्या बैठकीचा शेवट हाच आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये मोदी साहेबांसाठी बोट वरती करणारा खासदारच ह्या भागातून चांगल्या मताधिक्याने जाईल, यासाठी सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे, शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे काम करतील. हा बैठकीचा शेवट झाला.
बरोबर. पण याच्यामध्ये जो मुद्दा तुम्ही म्हणालात की एखाद्या कार्यकर्त्यांनी जर काही बोललं तर त्याच्या एवढा इश्यू त्याचा होत नाही, म्हणजे शेवटी निर्णय अंतिम हाच आहे की तुम्ही सगळे महायुतीसाठी काम करणार आहात, मग तुम्ही बाहेर का पडलात?
एक परत सांगतो मी, मी तुम्हाला बाहेर पडलो नाही पडलो ह्याचं उत्तर आता देतच नाही. मी या बैठकीचा शेवटही तुम्हाला सांगितला. एक लक्षात घ्या, एखादी चर्चा बाहेर काय होते आणि प्रत्यक्षात काय घडतं, ही बैठक ही मर्यादित कार्यकर्त्यांची होती. याच्यामध्ये असं कोणा असं एकही स्टेटमेंट कुठल्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी केलंय, शिवसेनेच्या केलंय किंवा राष्ट्रवादीच्या केलंय असं कुठेही झालेलं नाही. मी पुन्हा एक गोष्ट सांगतो, एखादी गोष्ट मत व्यक्त करणं वेगळं, समजा एखाद्या अन्य पक्षाच्या कार्यकर्त्याने मत व्यक्त केल्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्याला उत्तर देणं ही नैसर्गिक क्रिया आहे. पण ही क्रिया ज्यावेळेला आत्ता होते त्याच्यानंतरही त्या बैठकीचा शेवट मात्र महायुतीच्या उमेदवाराला मताधिक्य देण्यानेच झाला. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यात व्यक्तिगत महत्त्व एक आपण एक समजून घेतलं पाहिजे. मी ज्यावेळेला भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी आहे, माझं कदाचित असं गृहीत धरून चालू की माझं मुश्ताक भाईंशी खूप मुश्ताक खान साहेबांशी माझं काही भांडण आणि मत मतांतर आहेत, असू शकतात. पण ती ज्यावेळेला मी भारतीय जनता पार्टी म्हणून मला त्यांच्याशी संपर्क करायचा वेळ येतो त्यावेळेला मी पक्षाची भूमिकेनेच तुमच्याशी संपर्क केला पाहिजे. त्यामुळे एक गोष्ट आपण परत लक्षात घेऊया, जो काही विषय झाला असेल नसेल यापेक्षा सुद्धा या बैठकीचा शेवट आहे हा सर्वांनी एकत्रित काम करून मोदी साहेबांचे हात बळकट करणं हाच आहे, अन्य काही वेगळा नाही.
नंतर आमदारांशी तुमची भेट झाली तेव्हा काय चर्चा झाली, जे तुम्ही म्हणताय तेच?
आमदार महोदयांची अनेक वेळा वेगवेगळ्या विषयामध्ये चर्चा होते. नैसर्गिक अलायन्स भारतीय जनता पार्टी शिवसेना आहे, त्यामुळे स्वाभाविकपणाने पहिल्यांदाच ह्या दोन तीन वेळेला आम्ही सर्वजण एकत्रित बसलो होतो रत्नागिरीच्या बैठकीमध्ये मेळाव्याला. पण त्याच्यानंतर इथे सातत्याने सेना बीजेपी बसण्याचा वारंवार वेळ येते, म्हणजे राष्ट्रवादीबरोबर आत्ता पहिल्यांदा आम्ही एकत्रित बसलो असू, पण तरी खूप चांगली चर्चा असते. म्हणजे असं काही नाही, मी सांगितलं असं की पुन्हा आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, शिवसेना एका पक्षाचे ते आमदार ह्या विधानसभेचे आहेत, भारतीय जनता पार्टी म्हणून आमचंही एक स्वतंत्र अस्तित्व ह्या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे मी मगाशी म्हटलं तसं पुन्हा एकदा सांगतो, थोडी स्पष्टता त्याच्यामुळे, एखाद्या विषयामध्ये मतमतांतर असू शकतात, पण तरीही एकत्रित भेटण्याची जी मानसिकता आहे हे आमचं नातं काय आहे सांगण्यासाठी पुरेशी.
राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर तुम्ही बसलात या मीटिंगमध्ये, तर हा अनुभव कसा होता? राष्ट्रवादी बरोबर तुम्ही कधीच यापूर्वी युतीमध्ये आलेला नव्हतात, तर भाजप आणि राष्ट्रवादीची जी विचारधारा आहे ती खूपच कॉन्ट्रास्टिंग आहे, खूपच वेगळी आहे. मग तुम्ही जेव्हा एकत्र येता तेव्हा काय अनुभव राहिला ते थोडक्यात आम्हाला सांगा.
आपण एक गोष्ट लक्षात घ्या, हा आयडिओलॉजिकल एखाद्या विषयामध्ये फरक असू शकतो, शेवटी तीहीच माणसंच आहेत ना. आमचे सगळ्यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. म्हणजे ह्या मतदारसंघाचे खासदार तटकरे साहेब असतील, आमचे माझे तर वैयक्तिक संबंध त्यांच्याशी आहेत. राष्ट्रवादीचा कुठलाही पदाधिकारी ह्या विधानसभा मतदारसंघातला किंवा जिल्ह्यातला असं नाही की जो आम्ही वैयक्तिक एकमेकाला ओळखत नाही. त्यामुळे एकत्रित बसणं राजकीयदृष्ट्या पहिल्यांदा झालं असेल, समजून घ्या, म्हणजे ते आघाडी म्हणून असेल, पण गेले अनेक महिने सरकार म्हणून सुद्धा ही सर्व मंडळी एकत्रित आहेत.
बरोबर.
इथले वेगवेगळे विषय ज्यावेळेला घेऊन आम्ही मंत्रालयामध्ये जातो त्यावेळेला अनेक राष्ट्रवादीच्या मंत्री महोदयांकडे जायची वेळ आमच्यावरती येते, पण त्याही वेळेला तोच सन्मान, त्याच सगळ्या गोष्टी ऑब्व्हियसली असतात. त्यामुळे असं काही वेगळं वाटावं असं काही चित्र नाही. फक्त राजकीयदृष्ट्या एक मित्र म्हणून इथे आम्ही पहिल्यांदा जरी बसलो असलो तर ह्या सर्वच लोकांशी सौहार्दाचे संबंध गेले अनेक वर्षाचे सातत्याने आहेत. यावेळेला असे आम्ही पहिल्यांदा तीन पक्ष म्हणून एकत्रित बसलो.
आता तुम्ही पुढची मीटिंग कधी घेणार आहात समन्वयाची, आणि तुमचे जे मेंबर्स तुम्ही जे तुम्ही एकत्रितपणे प्रत्येक पक्षाचे जे काढणार आहात ती प्रक्रिया कधी सुरू होणार आहे आणि सगळे मिळून तुम्ही कशा प्रकारे पुढचं जे कार्य आहे ते हाती घेणार आहात?
ऐका ना, एक तास आहे की असे काही टप्पे एकूण राजकारणामध्ये नसतात, म्हणजे पुढची बैठक कधी होईल, नावं कोणाची असतील. एकत्रित येणं एकत्रित येणं ही एक प्रक्रिया आहे निवडणुकीच्या मतदानाच्या शेवटच्या मिनिटापर्यंतची, कारण लोकसभेचा काउंटडाऊन सुरू झालेला आहे आणि हा काउंटडाऊनचा जर का आपण विचार केला तर आत्ता टप्पे हे नक्की झालेत.
नाही, नावं कोणाची असतील हे नको आहे मला.
म्हणजे मतदारांमधला अवेअरनेस आहे, नवीन मतदार नोंदणीचा विषय आहे, नवे मतदारांमध्ये चैतन्य निर्माण करण्याचा विषय आहे, केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा विषय आहे. आत्ता विकसित भारतची जी रथयात्रा ह्या संपूर्ण भागामध्ये फिरत होती, आपल्याला माहिती म्हणून सांगतो की अनेक वेळेला आपल्याला असं वाटतं की योजना पोहोचल्या आहेत, पण या विकसित भारत रथयात्रेच्या दरम्याने सुद्धा करोडो नवीन लाभार्थी ह्या योजनांमध्ये समाविष्ट केले गेले किंवा त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने लाभ दिले गेले गेले. याचा अर्थ आजही समाजातला असा एक घटक थोडासा अजूनही वंचित असू शकतो, त्यासाठी कार्यकर्त्यांनी अलर्ट मोडवरती राहण्याची आवश्यकता आहे. त्याच्यानंतर सातत्याने जो आत्ता समन्वय जिल्हा पातळीवरती मंत्री महोदयांनी घेतला, ह्या विधानसभा मतदारसंघात आम्ही इथे एकत्रित बसलो, असं भविष्यात तालुक्यामध्ये होईल, जिल्हा परिषद गटामध्ये होईल, किंबहुना कदाचित बूथ स्तरापर्यंतचा हा संपर्क एकूण होईल. मी आपल्याला एक गोष्ट सांगतो, आमचा आत्ता सुरू असलेला कार्यक्रम हा मतदानाच्या दिवशीच्या शेवटच्या मिनिटापर्यंतचा नव्हे सेकंदापर्यंतचा हा सुरू झालेला आहे. काही वेळेला असं होतं की अनेक अचानक एखाद्या पक्षाचा एखादा कार्यक्रम येऊ शकतो, भारतीय जनता पार्टीमधून एखादा आम्हाला एखादा कार्यक्रम दिला जाईल, राष्ट्रवादीला एखादा कार्यक्रम येईल, सेनेला येईल.
त्यामुळे त्या टप्प्याप्रमाणे तेथे भविष्यामध्ये कार्यक्रम होत राहतील. पण मी पुन्हा एकदा सांगतो, या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये जे लीड तुम्ही यावेळेला बघाल ते अत्यंत आश्चर्य वाटेल असं सगळ्यांना असेल, अशी आत्ताची राजकीय स्थिती आहे.
सध्या भाजपमध्ये इन्कमिंग वाढलेला आहे, तुम्ही येऊन त्यासाठी विशेष प्रयत्न करताय, काय नक्की स्थिती आहे? भरपूर चर्चा आहे इन्कमिंगची.
खरं आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये हे फक्त इथेच नाही आहे. मी तुम्हाला सांगतो, ह्या गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये पण आहे, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती इन्कमिंग आत्ता सुरू आहे. साधारणपणे दररोज वेगवेगळ्या ठिकाणी छोटे छोटे कार्यक्रम पक्ष विस्ताराचे सुरू आहेत. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, पंचायतीपासून पार्लमेंटपर्यंत जो जो एखादा ग्रामपंचायत लढला असेल, पंचायत समिती लढला असेल, असा प्रत्येक माणूस जो ह्या देशाच्या प्रती प्रामाणिकपणाने देशाभिमानाने वागतो तो भारतीय जनता पार्टीशी जोडण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. एक गोष्ट निश्चित आहे की आत्ता ज्या पद्धतीने एकूण विकास कामं किंवा ज्या पद्धतीने सरकारचा परफॉर्मन्स आहे आणि संपूर्ण देशाला नव्हे तर जगाला जे एक आपल्याला अत्यंत आदर्शवत आणि प्रेरणादायी नेतृत्व जे मिळालंय, त्या मोदी साहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन अनेक कार्यकर्ते अनेक पक्षांचे हे भारतीय जनता पार्टीमध्ये समाविष्ट होत आहेत. प्रयत्न तर सुरू असतात, पण प्रयत्न न करताही खूप चांगल्या पद्धतीने इन्कमिंग सुरू आहे. प्रयत्न हे सातत्याने सुरू राहतात. राजकीय पक्ष वाढवण्याचा, पक्षप्रवेश करून घेणं हाही एक मार्गक्रमणातला एक टप्पा आहे.
मधल्या काळात एक बातमी खूप मार्केटमध्ये फ्लोट झाली की सूर्यकांत दळवी जे इथले पाच टर्म आमदार राहिलेले आहेत या मतदारसंघाचे, तर ते भाजपमध्ये येणार आहेत. ही बातमी खरी आहे की फक्त चर्चा आहे?
मीही ही बातमी ऐकली आणि खरीही असू शकते, पण अजून तशी काही स्पष्टता काही माझ्यापर्यंत पण नाही. पण शेवटी पाच टर्म ते आमदार होते आणि त्यामुळे निश्चितपणाने त्यांची एखादी राजकीय भूमिका असू शकते. माझ्यापेक्षा या गोष्टीचं जास्त चांगलं उत्तर किंवा नेमकं सुस्पष्ट उत्तर तेच देऊ शकतील, पण मीही चर्चाही ऐकलेली आहे.
पण मग तुमच्यापर्यंत काही आलं नाही अजून, फक्त चर्चाच ऐकताय?
<laughs> नाही, असं नाही. एक लक्षात घ्या, परत सांगतो, एखादी गोष्ट होणं आणि त्याच्या आधी आपण बोलण्याच्यामध्ये खूप अंतर आहे. मी परत सांगतो, जशी चर्चा तुम्ही ऐकली तशीच चर्चा मीही ऐकली, पण ते येत आहेत की नाही येतात याचं उत्तर माझ्यापेक्षा जास्त ते चांगलं देऊ शकतील. त्यामुळे आपण त्यांच्याशी थोडा संपर्क केला तर नेमकी याच्यामध्ये चित्र स्पष्ट होऊ शकेल.
हा, म्हणजे तेही नकार देत नाहीत अजून, जेवढ्या स्पष्टपणे त्यांनी नकार द्यायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला आशा आहे का?
नाही, मी परत सांगितलं, संपूर्ण देशपातळीवरती पूर्ण राज्यामध्ये असे अनेक पक्षप्रवेश खूप मोठ्या ताकदीच्या नेत्यांचे सुरू आहेत. त्यामुळे हे जर का होत असेल तर ही शक्यता नाकार मी नाकारली अजिबात नाही आहे, पण ते नेमकं कधी आहे किंवा ते नेमकं खरं आहे का याचं उत्तर मी देत नाही. ही शक्यता आहे, मी ऐकलेलं आहे आणि वास्तव आहे.
सध्या विकास कामं खूप जोमात आहेत मतदारसंघामध्ये, तर भाजपचे इथे आमदार नाही आहेत, खासदार नाही आहेत, तरी देखील लोकसभा मतदारसंघ असेल किंवा विधानसभा मतदारसंघ असतील इथले, तिथे जोरात भूमिपूजन होत आहेत, तर काय त्यामागची भूमिका आहे?
नाही, एक परत लक्षात घेऊ आपण की हे काही भाजप वगैरे असा विषय नाही आहे. या भागामध्ये आमच्या सर्वांचे संपर्क नेते, आमचे पालक नामदार रवींद्र चव्हाण साहेब हे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत आणि त्यांच्या माध्यमातून खूप चांगला निधी या विधानसभा मतदारसंघामध्ये येतोय. हा काही कुठल्या स्पर्धेचा विषय बिलकुल नाही. आमदार योगेशजींना आपण म्हणजे तेही खूप चांगल्या पद्धतीने कामं आणतात. उलट ह्या भागामध्ये युती म्हणून आम्ही खूप चांगला विकास करतोय अशी खरं तर आमची मानसिकता आहे. आणि विकास निधी येणं आणि तो मिळवून आणणं ही पण एक कला आहे. मी सांगितलं असं माननीय श्रीकांतजी भारती साहेब असतील किंवा आमदार संजय केळकर साहेब असतील, ह्या लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने आमचं पालकत्व निभावत आहेत ही लोकं. आणि संघटनात्मकदृष्ट्या ज्या ज्या गोष्टी आवश्यक आमच्याकडे आहेत, विकास कामांच्या ज्या गरजा आहेत त्या खूप चांगल्या पद्धतीने पूर्ण होत आहेत. अगदी ग्रामविकासाचा पंचवीस पन्नासचा निधी असेल, अल्पसंख्याकांचा निधी असेल, त्याच्यानंतर वेगवेगळ्या भागामध्ये पर्यटनाचा निधी असेल, खूप चांगल्या पद्धतीने पैसे येत आहेत. आणि मी तर म्हणतो या निमित्ताने या निमित्ताने दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये जे रखडलेले वर्षानुवर्षाची रखडलेली कामं होती खूप चांगल्या पद्धतीने आता पूर्ण होतील आणि लोकांच्या किमान गरजा ज्या आवश्यक आहेत लोकांना, रस्ते आवश्यक आहेत लोकांना, पिण्याच्या पाण्याचा विषय असेल, मी आपल्याला सांगतो साहेब, आपण एकदा मुद्दामून माहिती घेतली पाहिजे. दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालील सरकारने काही शे कोटी रुपये निव्वळ पिण्याच्या पाण्यासाठी दिलेत. अख्ख्या अख्ख्या देशात कामं चालू आहेत. राष्ट्रीय जलजीवन मिशन ही केंद्र सरकारची असलेली योजना पिण्याच्या पाण्यासाठी प्रत्येक भागातल्या, गावातल्या, प्रत्येक वाडीतल्या प्रत्येक घरापर्यंत पिण्याचं पाणी शुद्ध पोचलं पाहिजे, यासाठी गावागावात आता योजना सुरू आहेत. हे तर देशाच्या पंतप्रधानांनी केलेलं नियोजन आहे. त्यामुळे ही राज्य ही छोटी रस्त्याची कामं वगैरे सोडा, मुळात पिण्याच्या पाण्याचा जो मूलभूत प्रश्न आहे त्या विषयामध्ये केंद्र सरकारने लक्ष घातलंय. हे खूप चांगली स्थिती आहे.
सध्या जी विकासाची स्थिती आहे या मतदारसंघाची, मी विशेष करून दापोली विधानसभा मतदारसंघाची गोष्ट विचारतोय तुम्हाला, तुम्ही समाधानी आहात एकंदरीत जी आता इथे विकास कामांची गती आहे, विकास कामांची स्थिती आहे?
खरं तर ज्यावेळेला हे सरकार गेल्या वर्षी बदललं त्याच्यानंतर या सगळ्या प्रक्रियेमध्ये, रचनेमध्ये भारतीय जनता पार्टीचं योगदान सुरू झालं. मुळात विकास या विषयामध्ये माझ्या स्वतः मनामध्ये असलेले विषय आणखीन थोडे वेगळे आहेत. मी आत्ता रस्त्यांची कामं सुरू आहेत किंवा अन्य वेगवेगळ्या विषयामध्ये भौतिक सोयीसुविधांच्या विषयामध्ये प्रयत्न सुरू आहेत. पण खरंच विकास म्हणून जर का आपण म्हटलं तर आजही लोकांच्या हाताला काम हा विकास खरं तर वाटला पाहिजे अशी असं मानणारा मी प्रामाणिक कार्यकर्ता आहे. पण तरीही त्या दृष्टीनेही काही आपल्याला आणखीन काही वेगळं करता येईल का याचंही काही नियोजन सुरू आहे. पण आत्ता एक गोष्ट नक्की आहे की विकास काम एखादं मंजूर झाल्यानंतर प्रत्यक्षात ते सुरू होऊन पूर्ण होणं हा सुद्धा एक वेगळा प्रक्रियेचा भाग आहे. आणि मंजूर होऊन आलेला निधी हा प्रत्यक्षात एक्झिक्यूट होतोय की नाही यासाठी थोडा वेळ लागतोय, पण तो काही कोणाचा व्यक्तीचा दोष नाही म्हणून चालणार, ह्याचा हा प्रक्रिया प्रक्रियेचा पण एक भाग आहे. पण अदरवाईज माझी खरं तर एक ह्या निमित्ताने कधीतरी ह्या मतदारसंघामध्ये कोकणामध्ये आपण चर्चा ह्याचीही करणं आवश्यक आहे की खरंच रस्ते, पाणी, पाखाडी याच्या पलीकडे जाऊन विकास नसतो का, किंबहुना तो असायला हवा असं मानणारा मी एक कार्यकर्ता आहे. पण आत्ता बाकी भौतिक सुविधांमध्ये जे काही एकूण गणित सुरू आहे हे गेल्या अनेक वर्षात तुंबलेले अनेक विषय आता सुरू झाले ते वास्तव आहे.
केदारजी, धन्यवाद. खूप छान तुम्ही सगळ्या या विषयावर माहिती दिली. आणखी जे तुमच्या मनातले जे विषय आहेत की या ज्या बेसिक गोष्टी आहेत ज्याला आपण पायाभूत सुविधा म्हणू त्याच्या पलीकडे पण विकास होणं आवश्यक आहे असं तुमचं मत आहे, त्या विषयावर एक विशेष मुलाखत आपण नक्की घेऊया. धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. हे होते केदार साठे, ज्यांनी स्पष्टपणे आपली भूमिका या दापोली विधानसभा मतदारसंघाबद्दल आणि रायगड लोकसभा मतदारसंघाबद्दल मांडली. विकास कामं जोरात सुरू आहेत आणि भविष्यामध्ये महायुतीचेच उमेदवार इथे विजयी होतील असं देखील त्यांनी सांगितलं आहे.
my Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.